नमस्कार, मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो प्रत्येक भारतीय घरात रोज चर्चेला जातो. डाळी. आपल्या दैनंदिन जेवणाचा अविभाज्य भाग असलेल्या या पौष्टिक अन्नपदार्थांबद्दल आपल्याला किती माहिती असते बरं? खरं तर डाळी म्हणजे केवळ एक पदार्थ नाही, तर ते आपल्या संस्कृतीचा, आरोग्याचा आणि चवीचा एक महत्त्वाचा भाग आहे. प्राचीन काळापासून आयुर्वेदामध्ये डाळींचं महत्त्व, त्यांचं वर्णन केलेलंच आहे आणि आधुनिक विज्ञानही त्यांच्या पौष्टिक मूल्यांची स्तुती करत असतं. तरीही सगळ्यांच्या मनात एक प्रश्न असतो की कोणती डाळ सर्वोत्तम आहे? मूग, तूर, मसूर, उडीद, प्रत्येकाचे काय फायदे आहेत? कोणत्या प्रकृतीसाठी, कोणत्या ऋतूसाठी कोणती डाळ योग्य आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. आज आपण Ayurvedic ग्रंथांमधले रेफरन्स, काही श्लोक आणि आधुनिक वैज्ञानिक संशोधनाच्या आधारे प्रत्येक डाळीचे वेगवेगळे गुणधर्म समजावून घेऊया. तर चला या रोचक प्रवासाला सुरुवात करू आणि डाळींच्या विश्वात जरासं डोकावूया. बाजारामध्ये आपल्याला पॉलिश केलेल्या आणि पॉलिश न केलेल्या डाळी सुद्धा मिळत असतात. या दोन्हीच्या गुणधर्मामध्ये काय फरक असतो आणि नेमकी कोणती डाळ वापरायला हवी हे सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. म्हणूनच आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. आपला पहिला डाळीचा प्रकार आहे मूग डाळ. आयुर्वेदात मूग आणि मूग डाळ यांना फार महत्त्व दिलेलं आहे. मुद्गो वृक्षो लघुर्ग्राही कफपित्त हरोहि महा स्वादु अल्प अनिलो नेत्र्यो ज्वरघ्नो वनजस्तथा. याचा अर्थ असा की मूग डाळ किंवा मूग हे शीतल आहेत, पचायला हलके, वृक्ष, बलवर्धक आणि मधुरपाकी आहेत. कफ आणि पित्त हे दोन दोष कमी करणारे, डोळ्यांसाठी अतिशय हितकर. ज्वर म्हणजे ताप आलेला असताना, आजारी असताना सर्वात पथ्य आहार म्हणजे मुगाची डाळ. सध्या बहुतांश घरांमध्ये पॉलिश केलेली मूगडाळ वापरायला प्रेफरन्स दिला जातो, पण सालासहित असलेली जी हिरवी मूगडाळ असते ती जास्त हितकर आहे असं चरक आणि सुश्रुत या ग्रंथांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आधुनिक दृष्टिकोनातून मूगडाळीमध्ये उच्च प्रथिनं असतात, म्हणजे 100 ग्रॅममध्ये जवळजवळ 24 ग्रॅम आणि फायबरचं प्रमाण याच्यामध्ये 100 ग्रॅममध्ये जवळजवळ 16 ग्रॅम इतकं फायबर असतं. त्यामुळे वजन नियंत्रण आणि पचनक्रियेसाठी उपयुक्त आहे. बऱ्याच जणांना कडधान्य किंवा इतर डाळी खाल्ल्यामुळे अपचन किंवा विशेषतः ॲसिडिटी, आम्लपित्त अशा तक्रारी होतात. अशा सर्वांसाठी मूगडाळ हा खूप चांगला ऑप्शन आहे, कारण हा पित्तनाशक आहे. ऑप्शन नंबर 2, तूर डाळ. आयुर्वेदानुसार तूर डाळीचा चव जी आहे ती कशा आहे म्हणजे तुरट आणि मधुर विपाकी आहे. ती पचनशक्ती वाढवते आणि वातदोष कमी करणारी आहे. आढकी तुवरा वृक्षा मधुरा शीतला लघु ग्राहिणी वातजननी वर्ण्या पित्त कफास्त्रजित.
म्हणजे ही किंचित तुरट आहे आणि नंतर गोडसर चवीची असते. गुणानं वृक्ष आहे, शीत आहे, पचायला हलकी आहे, म्हणून वात वाढवणारी, पित्त, कफ आणि रक्तदोष दूर करणारी आहे. यामध्ये तिचा एक विशेष गुण सांगितलाय, तो म्हणजे वर्ण्य, त्वचा किंवा शरीराचा वर्ण उत्तम करणारी. आधुनिक संशोधनानुसार तूर डाळीमध्ये लोह मोठ्या प्रमाणात आहे आणि फॉलिक ॲसिड तर 100 ग्रॅममध्ये 114 मायक्रोग्रॅम इतकं फॉलिक ॲसिड या डाळीत आहे. ही जी तत्व आहेत लोह, फॉलिक ॲसिड, ही रक्तवाढीसाठी आणि विशेषतः गर्भवती महिलांसाठी, मुलांसाठी खूप महत्वाची आहेत. आता डाळ नंबर 3, मसूर डाळ. आयुर्वेदात मसूर डाळीला मांगल्य म्हणजे शुभ मानलं जातं. भावप्रकाश या ग्रंथात म्हटलंय, मसुरो मधुरा पाके संग्राही शीतलो लघु कफपित्तास्त्रजित वृक्षो वातलो ज्वरनाशनः. याचा अर्थ मसूर डाळ मधुर आहे, शीतल आहे, किंचित तुरट आणि पचायला हलकी आहे. ही रक्तशुद्धी करणारी आणि शरीराला बल देणारी आहे. आधुनिक पोषणशास्त्रानुसार मसूर डाळमध्ये प्रथिनं बरीच आहेत, जवळजवळ 100 ग्रॅममध्ये 25 ग्रॅम, आणि आयर्न सुद्धा खूप चांगला आहे या डाळीमध्ये. त्यामुळे शाकाहारी लोकांसाठी हा फार उत्तम पोषक घटक आहे. आता डाळ नंबर 4, उडीद डाळ. Ayurvedic ग्रंथांमध्ये उडदाला किंवा उडीद डाळीला बलप्रद म्हणजे शक्तिदायक मानलंय. अष्टांग हृदयात म्हटलंय, माशो गुरुः स्निग्धतरो बृहण बलवर्धनः शुक्रलः स्वादुपाकश्च वातघ्नो मूत्रलो हिमः. याचा अर्थ काय तर उडीद डाळ गुरु आहे, अतिशय स्निग्ध आहे, पुष्टिकारक, बलवर्धक आणि वीर्यवर्धक आहे. वातासाठी ही डाळ सगळ्यात बेस्ट, पण कफ आणि पित्त हे दोन दोष वाढवणारी आहे. म्हणून ज्यांचं पचन मंद असतं त्यांच्यासाठी ही डाळ अपथ्य आहे. आधुनिक दृष्टिकोनातून उडीद डाळ हे प्रथिन आणि अँटीऑक्सिडंटचा उत्तम सोर्स आहे. त्यामध्ये असलेले जे फ्लेवोनॉइड्स असतात ते हृदयाचं आरोग्य सुधारायला मदत करतात आणि इतर डाळींच्या तुलनेत यामध्ये फॉस्फरिक ॲसिडची मात्रा जवळजवळ 5 ते 10 पट अधिक असते. शिवाय इतर डाळींपेक्षा यामध्ये प्रोटीनचं प्रमाण सुद्धा जास्त असतं. म्हणून शाकाहारी लोकांसाठी, विशेषतः जे भरपूर व्यायाम किंवा कष्ट करतात, ज्यांना वारंवार भूक लागते, अशांसाठी उडीद डाळ हा खूप चांगला ऑप्शन आहे. या डाळींव्यतिरिक्त आपल्या आहारात येणारी डाळ नंबर 5 म्हणजे हरभरा डाळ. आणि या संदर्भात आपण एक वेगळा स्पेशल व्हिडिओ यापूर्वीच बनवलेला आहे आणि याच व्हिडिओवर आलेल्या अनेक कमेंट्समध्ये सगळ्याच डाळींची माहिती देण्याचा तुम्हा प्रेक्षकांचा आग्रह असल्यामुळेच आपण आज या डाळींची माहिती हा विषय व्हिडिओसाठी निवडलेला आहे.
तर थोडक्यात आता या सगळ्या डाळींचे गुणधर्म आपण जाणून घेतले. आता पाहूया पॉलिश केलेल्या आणि अनपॉलिश्ड म्हणजे पॉलिश न केलेल्या डाळींच्या गुणांमध्ये काय फरक असतो आणि आपल्या आरोग्यासाठी कोणता प्रकार जास्त योग्य आहे. तर पहिला मुद्दा आहे पोषक तत्व, न्यूट्रियंट्स. न पॉलिश केलेल्या डाळीत जास्त पोषक तत्व असतात, कारण त्याचं बाहेरचं जे आवरण आहे ते कायम असतं. पॉलिश केल्यानं डाळींचं बाहेरचं आवरण आणि अंकुर असतात ते काढून टाकले जातात, ज्यामध्ये महत्वाचे न्यूट्रियंट्स नष्ट होतात. दुसरा मुद्दा आहे फायबर. अनपॉलिश डाळीमध्ये जास्त फायबर असतं, जे तुमच्या पचनासाठी मदत करतं आणि पचन संस्थेचं आरोग्य चांगलं ठेवतं. फायबरमुळे रक्तातली साखर नियंत्रित राहते, कोलेस्ट्रॉल कमी राहतं. तिसरा मुद्दा आहे खनिज किंवा मिनरल्स. अनपॉलिश डाळीमध्ये लोह, झिंक, मॅग्नेशियम सारखी खनिजं जास्त असतात. पॉलिश करताना बाहेरच्या थरातले जवळजवळ 75% पर्यंत मिनरल्स नष्ट होऊ शकतात. चौथा मुद्दा आहे विटॅमिन्स. अनपॉलिश डाळीत बी व्हिटॅमिन विशेषतः थायमिन, रायबोफ्लेविन आणि नायसिन हे जास्त असतात. ही जीवनसत्व अर्थातच शरीराला ऊर्जा देण्यासाठी आणि एकूण आरोग्यासाठी खूप महत्वाची आहेत. पाचवा मुद्दा आहे अँटीऑक्सिडंट्स. अनपॉलिश डाळीमध्ये अँटीऑक्सिडंट्स विशेषतः पॉलिफेनॉल्स जास्त असतात. हे पदार्थ पेशींचं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि सूज येण्यापासून रक्षण करणारे आहेत. सहावा मुद्दा आहे ब्लड शुगर. अनपॉलिश डाळींचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, कारण त्यात जास्त फायबर असतं. यामुळे रक्तात साखर तयार होते, पण ती अगदी हळूहळू मिसळते, जे डायबेटिक पेशंटसाठी खूप उपयोगी मुद्दा आहे हा. सातवा मुद्दा आहे प्रथिने किंवा प्रोटीन्स. अनपॉलिश्ड आणि पॉलिश दोन्ही डाळींमध्ये प्रोटीन चांगलं असतं, पण न पॉलिश केलेल्या डाळीत थोडं जास्त प्रोटीन राहू शकतं. पुढचा मुद्दा आहे शिजवण्यासाठी लागणारा वेळ आणि पचन. पॉलिश केलेली डाळ असते ती लवकर शिजते आणि काहींना सहज पचते, पण पॉलिश न केलेली डाळ भिजवून किंवा प्रेशर कुकरमध्ये शिजवून तुम्हाला हा वेळ कमी करता येतो. अर्थात सगळ्या डाळी शिजवताना किंवा खाताना काही प्रिकॉशन्स घ्यायलाच हव्यात. एक म्हणजे सगळ्या डाळी स्वच्छ धुवून किमान अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवाव्या, त्यामुळे त्या लवकर शिजतात आणि पचतात सुद्धा. डाळ किंवा कडधान्य पचायला जड असल्यामुळे नेहमी शिजवून किंवा वाफवूनच खायला हवं. डाळींमुळे वात वाढू नये म्हणून फोडणी महत्वाची असते. फोडणीला तूप, जिरं, हिंग, कढीपत्ता असे पाचक पदार्थ घातल्यामुळे डाळींचं पचन सुलभ होतं आणि त्यामुळे गॅसेस, वात किंवा अपचन होत नाही.
प्रोटीन्सचा हा उत्तम सोर्स असल्यामुळे बरेच जण कधी कधी डाळींचा अतिरेक करतात, पण पचनशक्ती मंद असेल, व्यायामाचा अभाव असेल तर डाळी पचत नाहीत, उलट त्याचे दुष्परिणाम होतात. म्हणून भरपूर व्यायाम करणाऱ्या, पचनशक्ती चांगली असलेल्या व्यक्तींसाठी डाळी किंवा कडधान्य उत्तम प्रकार आहेत. पण ज्यांची पचनशक्ती मंद आहे त्यांनी या सगळ्या डाळींमधली मुगाची डाळ शक्यतो प्रेफर करावी. आपण शरीराची प्रकृती आणि गरज यानुसार सुद्धा डाळींची निवड करू शकतो. म्हणजे पचनशक्ती कमी असली तर मूग डाळ, रक्तवाढीसाठी मसूर किंवा तूर डाळ आणि शक्ती किंवा ऊर्जा वाढवण्यासाठी उडीद डाळ. कारण विविधता हा निरोगी आहाराचा, आरोग्याचा मूलमंत्र आहे. आता आपण पाहिलं की प्रत्येक डाळीचे स्वतःचे वेगवेगळे गुणधर्म आहेत, पण कोणतीही एक डाळ आपण सर्वोत्तम म्हणू शकत नाही. खरी पाककला आहे विविध डाळींचा संतुलित वापर करण्यामध्ये. आपल्या प्रकृतीनुसार आणि ऋतूनुसार आपण वेगवेगळ्या डाळींची निवड करू शकतो. जसं तुम्ही उन्हाळ्यात मूग डाळ जास्त वापरू शकता कारण ती शीतल आहे. हिवाळ्यात उडीद डाळ जास्त वापरायची कारण ती उष्ण आहे आणि हिवाळ्यात भूक पण खूप लागते. वर्षा ऋतूमध्ये तूर आणि मसूर डाळ जास्त चांगली कारण त्या पचायला हलक्या आहेत. आयुर्वेदाच्या दृष्टीनं आपल्या आहारात समतोल असणं खूप महत्वाचं आहे, कारण संतुलन हा आयुर्वेदाचा मूलमंत्र आहे. त्यामुळे सगळ्या डाळींचा आपल्या आहारात समावेश अवश्य करा, पण मात्रा आणि त्याची वेळ योग्य ठेवा. कारण लक्षात ठेवा की डाळी केवळ प्रोटीनचा एक सोर्स नाही, तर तो आपल्या संस्कृतीचा एक वारसा आहे. त्यांच्या पौष्टिक मूल्यांबरोबर त्यांच्या ज्या पारंपरिक पाककला आहेत आणि त्यांचा जो वापर केला जातो त्याचं जतन करणं, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं सुद्धा महत्वाचं आहे. आशा आहे की आजच्या माहितीमुळे आपण डाळींबद्दल अधिक जागृत होऊया. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, अधिक माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये त्याविषयी नक्की लिहू शकता. तुम्हाला कोणती डाळ आवडते आणि तिचा वापर तुम्ही कसा करता हे कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबियांसमोर, मित्रांसमोर समवेत शेअर करा आणि अशा अधिक व्हिडिओंसाठी आपल्या arham ayurved चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. शुभम भवतु. धन्यवाद.